हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळचे पाच वाजलेले आणि रविवार आहे आज. रविवार असल्यामुळे इथे कामगारांना सुट्टी आहे, त्याच्यामुळं काम पण बंद आहे. तीन दिवस झाले तसं काम बंद आहे आणि आपल्याला दसऱ्याच्या दिवशी ओपनिंग करायची होती, पण ती काय होणार नाही असं वाटतंय ते, कारण की ना लेबर जे कामगार आहे ते जरा जास्तच खाडे करताय कामावरती यायचे, त्याच्यामुळं लवकर होऊ नाही राहिलं आहे. आणि आपलं प्लॅस्टर झालं असतं तर आपलं फरची बसून झाली असती. तुम्ही बघू शकता, त्या दिवशी मी फरशी वगैरे सगळं घेऊन आलो. तुम्ही इथं बघा, फरशीचे बॉक्स वगैरे सगळे आलेले, पण इथं प्लॅस्टर राहिल्यामुळं ते आता ते खाली फरची बसवता येऊ नाही राहिली, म्हणून ते राहिलेले. आणि आपण त्या दिवशी येताना तुळशी पण आणली. बऱ्याच कमेंट आल्या की तुळस वृंदावन छान आहे, दगडाची पण भेटते, पण त्यातल्या त्यात ती आता आम्हाला या साईडला ठेवायची, इकडं गा याच्यामध्ये ग्रासमध्ये किंवा इथे वरती उजव्या साईडला, कारण ती डाव्या साईडला ठेवण्यात गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर बऱ्याच कमेंट अशा पण आल्या होत्या की तुमच्या घरामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट पाहिजे होती आणि कोणती गोष्ट नको होती बा, तुम्ही केली आहे त्या गोष्टीची काही गरज नसताना. तर अशा काही गोष्टी नाही आहे बरं का गरज नसताना केल्या, अशा सगळ्या आम्हाला गरज आहे तेवढंच केलेलं आहे. आणि उलट ज्या होत्या त्या मी स्किप केलेल्या आहे, तुम्हाला दाखवल. पण बऱ्याच अशा काही गोष्टी होत्या की त्या थ्री डी ड्रॉइंगमध्ये होत्या किंवा इंजिनियरनं प्लॅनमध्ये दिल्या होत्या, पण मी त्या स्किप केलेल्या आहे. त्या गोष्टी मी नंतर करेल असं सांगितलं किंवा मी नंतर करू शकतो अशा पण आहे. तर बऱ्याच अशा घरामध्ये गोष्टी आहेत मी त्या अजूनपर्यंत केलेल्या नाही. तुम्हाला मी दाखवल मी व्हिडिओमध्ये काय काय नाही केल्या, काय काय केलं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहे की मी ज्या केल्या आणि काही ठेवल्या होल्डवर नाही केल्या. मला वाटलं की यांची काही गरज नाही लगेच. तर हे बघा, सुरुवातीपासून दाखवतो मी. आता आपल्या पहिल्या फ्रंट दरवाजापासून हा दरवाजा आहे, त्यांनी हा मला ड्रॉइंगमध्ये दिला होता की या या पद्धतीनं तुमचा दरवाजा राहील, फक्त सेफ्टी डोअर. तर त्याच पद्धतीनं हे बघा, तुम्हाला ड्रॉइंगमध्ये दाखवतो, त्याच पद्धतीनं हा सेफ्टी डोअर आहे. तर हा डोअर मी बनवला, पण मी ही डिझाईन आहे वॉलची, ही माझ्या पद्धतीनं घेतली, ही मला आवडली, मी ही ही डिझाईन मी चॉईस केली, मी घेतली. त्यांनी ही दिलेली होती, ही बघा तुम्ही बघू शकता, ही दिली ती. त्याच्यानंतर ह्या साईडला या साईडला बघा, इकडं आपण याचं शूजचं ठेवलेलं शूज रॅक वगैरे. या ठिकाणी ते ग्रास लावायचं राहिलेलं आहे, यांनी अजून मी ग्रास नाही बसवलं, ते याला इथं ग्रास दिलेलं आहे. आणि या शेजारी ग्रास होतं, मी अजून लावलेलं नाही. मग आता मी हे कधी पण लावू शकतो, त्यात काय एवढं विशेष काही नाही आहे. तर हे केलेलं आहे, याच्यामध्ये मी ज्या ज्या गोष्टी त्या केलेल्या आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला जे पाहिजे तेवढंच आपण म्हणजे गरजेचं आहे तेवढं केलं आहे. त्याच्यानंतर आत गेल्यानंतर जसा डोअर याच्यामध्ये दुसरा आहे तसाच मी तो डोअर टाकलेला आहे.
त्याच्यानंतर आता आल्यानंतर आहे ना आपलं हे टी व्ही युनिट आहे, जसं याच्यामध्ये दिलेलं आहे तसंच टी व्ही युनिट तुम्हाला इथं बघायला भेटेल. बघा सेम टू सेम या अँगलमध्ये घेतलेलं आहे तिरका असं. तर हे बघा तुम्हाला याच्यात पण बघायला भेटेल. फक्त याच्यामध्ये काय स्किप केलं आहे बघा मी, याच्यामध्ये मी या भिंतीला इथं वाल नाही लावलं, इथं हे फ्रेम नाही केलेलं त्यांनी, याच्यामध्ये फ्रेम दिलेली बघा, ती फ्रेम नाही लावलेली. त्याच्यानंतर या सेकंड या बाजूला आणि फ्रेम पण नाही लावली आणि एक लॅम्प पण दिलेला आहे बघा त्यांनी, असं हँगिंग लॅम्प आहे वरतून. मी हा लॅम्प पण नाही टाकला कारण मी केव्हा पण इथून खाली घेऊ शकतो लॅम्प. त्याच्यानंतर इथं ही वाल आहे या बाजूची, सेम टू सेम वाल हे बघा. तर या वालला आहे ना मी काहीच नाही केलेलं, फक्त फक्त आहे ना याच्यामध्ये राहिलेली आपली हँगिंग लाईट, जशी इथं लाईट राहिलेली इथं हँगिंग लाईट छोटीशी, ती लाईट आपण इथं टाकू शकतो वरतून खालपर्यंत सोफ्याच्या कडेला. तर बस ती तेवढी राहिलेली आहे. त्याच्यानंतर हॉलचं बाकीचं सगळं त्या पद्धतीनंच केलेलं आहे, दुसरं काही नाही. एकदा सोफा आपण टाकला की त्या पद्धतीनंच होणार आहे. हे राहिलं इकडलं सेल्फ पाठीमागचा. तर इकडे किचनमध्ये हा बनवलेला आहे, हे बघा हा सेल्फ बनवलेला आहे. हे बघा याच्यामध्ये जसं फक्त कलर आपल्या मनाने होता, त्याच्यानंतर हे सगळं आहे तसंच आहे. तर याच्यात मला गरजेचं काय वाटतंय माहिती आहे का, का काय नव्हतं करायला पाहिजे, हे सगळं केलं आहे ठीक आहे, पण मला हे वरती जे कप्पे बनवले ना, जे वरती सगळे ते बघा हे वरती, याची एवढी गरज नाही वाटत आहे. त्याच्याऐवजी पूर्ण जर केलं असतं ना तर आणखी भारी वाटलं असतं, कारण पूर्ण काचेचं डोअर झाले असते आणि भारी वाटलं असतं. त्याच्यानंतर हां हे बघा हे आपलं इथलं रॉकरी बॉक्स, तर हे सगळं आहे असंच आहे जसं याच्यात आहे तसं. हे बघा वरती काचेचे सेल्फ वरती ह्याचे, आणि इकडं या बाजूला ओव्हनचा बॉक्स आपला रिकामा आहे. त्याच्यानंतर आहे अशी डिझाईन केलेली जशी याच्यात आहे तशी. तर त्याच्यानंतर आहे ना आपल्याला हा बेड आहे खालचा, तर तुम्ही तुम्हाला दाखवतो आता इथं सगळे झोपलेले आहे, झोपलेले त्या बेडमध्ये, नंतर दाखवल तुम्हाला, अगोदर वरचे बेड दाखवतो. त्यानंतर आपण हा जिना बनव बनवलेला आहे ना, हा जिनासुद्धा आहे ना मी म्हणजे असाच जिना बनवला पाहिजे, कारण जेणेकरून छोट्या मुलांना आहे ना हात पाय वगैरे याच्यात घालायला चान्स नाही राहत, कारण पूर्ण ग्लास राहते. ज्यावेळेस आपण एस एसमध्ये किंवा त्या पाईपमध्ये डिझाईन करून बनवतो तर त्याच्यामध्ये काय होतं, मुलं हात घालतात, डोकं घालतात, गुंतून घेतात हातपाय, तिथे अटकण्याची शक्यता राहते. तसं याच्यामध्ये ना कुठे डोकं घालायचा विषय नाही आणि काहीच नाही काहीच नाही, त्याच्यामुळं हा सेफ्टी जास्त आहे. त्याच्यानंतर आपली वरती बेडरूम आहे, दोन बेडरूम आहे. दोन्ही बेडरूममध्ये म्हणजे ज्या गरजेच्या गोष्टी त्या मी केलेल्या आहे, तुम्हाला मी दाखवतो. आता ही बेड आहे, आता आता ही बेड आहे, तुम्ही बघा. या बेडमध्ये मला जे पाहिजे ना मी ते केलेलं आहे. आता या या बेडची मी ड्रॉइंग काढतो आणि सगळ्या गोष्टी म्हणजे जेवढ्या आहे ना गरजेच्या तेवढ्या मी सगळं करून टाकलेलं आहे, काहीच ठेवलेलं नाही. आणि ज्या नाही आहे गरजेच्या त्याच राहिलेल्या आहे फक्त. तर ही बेड हे बघा, ही बेड ही आहे, दिसते तुम्हाला समोर, ही बेडरूम आहे. तर याच्यामध्ये फक्त या वॉलला इथं या बाजूला एक फ्रेम आहे, हे बघा ही फ्रेम आहे. आणि त्याच्यानंतर इथं खाली एक आपण ठेवू शकतो काहीतरी फ्लावर्स वगैरे. त्याच्यानंतर अजून काय आहे बाकी या बाजूला, या बाजूला हां आता या बाजूला हा दरवाजा आहे, तसंच हा दरवाजा आहे. ह्या दोन फ्रेम इकडनं लावू शकतो आपण, हे लावलेल्या नाही आहे. जसं याच्यामध्ये तसंच आपण कर्टन वगैरे घेतलेलं आहे सगळं. वरची लाईटसुद्धा तशीच आहे, तुम्ही बघू शकता जशी याच्यात आहे तशी. तर बरंचसं आपण जे जसं करता येईल तसं केलं आहे, त्याचप्रमाणे केलं आहे, त्यात काही बदल नाही. त्याच्यानंतर ह्या ही दुसरी बेड आहे, ही आपली इकडली या बाजूची, तुम्ही बघू शकता इकडे तिची लाईट लावतो मी. तर ही बेड म्हणजे ही ह्या या बेडमध्ये पण सगळं जसं पाहिजे तसंच केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यातला आनंद किंवा जसं पाहिजे होतं आपल्या मनासारखं ते केलेलं आहे आपण. हे बघा, हे खाली टी व्ही युनिट, इथं टी व्ही, इथं वरती एक सेल्फ बनवलेला आहे. त्याच्यानंतर वर तुम्ही हे हा बेड बघू शकता, या बाजूला इकडं बेडच्या पाठीमागे हे बनवलेलं आहे. हा दुसरा इमेज लावतो. हां, बेडच्या पाठीमागे इथे फ्रेमिंग आहे. आता या फ्रेमिंगसुद्धा आहे ना आपण स्किप केलेले आहे. त्या लाईटिंग हँगिंग दोन लाईटी आहेत त्या स्किप केलेल्या आहे. बाकी सगळ्या गोष्टी आहेत तशाच. हे बघा, तुम्हाला मोबाईल खाली घेऊन दाखवतो, आहे तशाच करणे. बघा मोबाईल समोर घेतलं तुम्हाला असं वाटलं की हाच बेड <laughs> दिसतोय समोर. तर हे बघा कलर वगैरे सगळं त्याच पद्धतीनं घेतलेलं आहे. पाठीमागचा कलर पण तसाच आहे, फक्त फ्रेमिंग वगैरे नाही घेतलेलं नाही, कारण की आपल्याला त्याची गरज नाही आता, आणि ज्यावेळेस लावायचे त्यावेळेस बघता येईल. तर या पद्धतीनं हा बेड तुम्हाला सगळ्या बाजूनं त्याच अँगलनं सगळं आहे तसं दिसेल. हे बघा. तर बऱ्याच अशा काही गोष्टी की त्या केल्या पाहिजे किंवा नाही केल्या पाहिजे हे आपल्या मनावर असतं. आपल्याला जे गरजेचं आहे ते करायचं. त्याच्यामध्ये आपल्या कपाटांच्या ड्रॉइंग आहे सगळ्या, तर कपाट मी बनवलेले आहे कारण त्यांची आम्हाला गरजच होती. कारण कपाट नसते बनवले तर एवढे कपडे वगैरे ठेवायचे अडचण होती खूप, त्याच्यामुळं मग आम्ही ते पहिलं बनवून घेतलं. फक्त एक बेड नाही बनवला कारण आमच्याकडे बेड होता ऑलरेडी, म्हणून एवढाच बेड फक्त बनवला नाही आम्ही. पण तो पण असं वाटत थोडासा कमी पडला आम्हाला. जर आम्ही हात जर आता बनवला असता तर हा डायरेक्ट याच्यापर्यंत असं इकडं हे गेला असता, रुंद झाला असता, तो तिकडे गेला असता. पण म्हटलं हा बरा ठीक आहे, गेस्टसाठी काही हरकत नाही, चांगला आहे. पाहुणे वगैरे आले तर यूज होऊन जातो. मोठा बेड आहे, छोटा पण नाही. इकडे पण ते कपाट बनवलेलं आहे, त्या बाजूला तुम्ही बघू शकता. कपाट हे सगळं दाखवलेलं आहे. फक्त मला हे दाखवायचं होतं की कोणत्या गोष्टी आता आम्ही केल्या आणि त्या गोष्टींची गरज नाही. म्हणजे गरज आहे, पण कधी कधी असं वाटतं ना का माणसाला की हां आपल्याला याची काही गरज नाही आहे, आपण फुकट आता पैसे घालून ठेवले, बांधून ठेवलं, अशा काही गोष्टी. पण असं काही नाही, एक दोनच अशा गोष्टी की म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मी स्किपच केलेल्या आहे, मी ते केलं केल्याच नाही. त्याच्यामुळं मग ते असं वाटायचं काही शक्यता नाही की नव्हत्या करायला पाहिजे की करायला पाहिजे होत्या. तर चला मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं, काही तुम्हाला अजून काही वाटत असेल की अजून काय करायला पाहिजे होतं, काय करायला नाही पाहिजे, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. नवीनच एक आता आपण काम चालू करतोय, त्याचा त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद पाहिजे. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.